पूर्णा नगरपालिकेत सत्ता उपभोगणाऱ्या भ्रष्ट टोळीला जनता धडा शिकवेल, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचं मत. पूर्णा आगामी नगर परिषद निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने जोरदार तयारीला सुरुवात केली असून समविचारी पक्षांसोबत युती करण्याची चर्चा सुरू आहे. तरुण आणि कार्यक्षम कार्यकर्त्यांना संधी देण्यावर पक्षाचा विशेष भर असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी सांगितले आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष अहमदभाई यांच्या निवासस्थानी झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीत नगर परिषद तसेच जिल्हा परिषद निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीस काँग्रेसचे नागसेन बर्जे, अमोल जाधव, अतिकुल रहमान, हनुमंतराव डंके, शंकरराव पुंडके, व्यंकटेश काळे, रंगनाथ भालेराव, शहराध्यक्ष अहमदभाई, तालुकाध्यक्ष प्रल्हाद पारवे, सदाशिव वाटोळे यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या या बैठकीत महायुतीतील काही पक्ष भाजपपासून दूर जात असून वंचित बहुजन आघाडी, रासप, उबाठा आणि शरद पवार गट या पक्षांसोबत युतीसाठी चर्चा सुरू असल्याचे सांगण्यात आले. काँग्रेस नेत्यांनी सांगितले की या युतीमुळे पक्ष अधिक मजबूत होईल आणि निवडणुकीत चांगले यश मिळवता येईल. काँग्रेसने नगराध्यक्षपदासह सर्वच जागावर उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला असून तरुण आणि सक्रिय कार्यकर्त्यांना प्राधान्याने तिकीट देण्यात येणार आहे. यावेळी माजी आमदार दुर्राणी म्हणाले की मागील मागील काही काळात नगर परिषदेच्या विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. काही टोळक्यांनी निधीची लूट करून सत्तेचा गैरवापर केलाय. या लुटारू टोळीला जनता यावेळी योग्य धडा शिकवेल. नागरिकांच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांनीच सत्ता येणार असे त्यांनी स्पष्ट केले. जिल्ह्यात काँग्रेस संघटन अधिक मजबूत करण्यासाठी गाव तिथे शाखा, शाखा तिथे पदाधिकारी, कार्यकर्ते ही मोहीम राबवली जाणार आहे. प्रत्येक गावात काँग्रेसची शाखा स्थापन करून कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यात येईल. आगामी निवडणुका काँग्रेस ताकदीने लढवणार असल्याचेही दुर्राणी यांनी यावेळी सांगितलं आहे.
येणाऱ्या नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व प्रमुख कार्यकर्ते शहरात आणि ग्रामीण भागातले सर्व लोकांशी सुसंवाद या ठिकाणी आढावा घेतला आणि बैठक केली की भविष्यात नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूकमध्ये पुढे जायचं आहे, तो कशा पद्धतीने जायचा, कसं कसं जागा कोणत्या मित्र पक्षाला सोडायचे का स्वतः लढायचं, याच्यावर आमची चर्चा आणि बैठक झाली. तर आमचा उद्देश असा आहे की पक्षामध्ये ज्या ठिकाणी समविचारी लोक आहेत त्यांच्याबरोबर युती आघाडी आपल्याला करायची. विशेष करून जर रासप असाल, वंचित असाल किंवा शरद पवार तुतारी असाल, उबाठा बी असेल काही जागेवर, तर असं आम्ही त्यांच्याबरोबर विचारविनिमय करून जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका आम्ही लढू.
भूमिका काय असणार सर पक्षाची पुढची?
पण पक्षाची भूमिका पुढे काय? आता पुढे तर भूमिका हेच आहे. आता मी अध्यक्ष होऊन आठ दिवस झाले, आता कमी वेळामध्ये सगळं पक्षाचे तिन्ही निवडणुका लागले, नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद, महापालिका, आणि या निवडणुकीमध्ये चांगला यश काँग्रेसला प्राप्त करायचं सर्वात मोठं आव्हान आहे. आणि काँग्रेसला कसं या ठिकाणी आपल्याला बळकट देता येईल हेच आव्हान आहे आणि हेच आपला प्रयत्न राहणार.
सर, आपले पूर्णा नगरपालिकेच्या अनुषंगाने आपण किती जागा लढवणार आहेत?
आता हे तालुका अध्यक्ष, आमचे शहर अध्यक्ष आणि इथले प्रमुख कार्यकर्ते हे ह्याच्यावर सगळं पूर्ण जागेची यांनी तयारी केली. मित्र पक्षाबरोबर आज बैठक करणार आहे, चर्चा करणार आहे आणि बा बारा तारखेपर्यंत मला ते सगळे अहवाल देणार.
तरुणांना काय संधी देणार आहेत का उमेदवारांना तरुण?
तरुण पक्षाचा कार्यकर्ता जे पक्षामध्ये सक्रिय आहे, इच्छुक लढण्यासाठी आहे, सगळ्यांना आम्ही संधी देऊ, असं काही नाही.
नगराध्यक्षपदासाठी आपल्याकडं किती जण इच्छुक होते आणि काय नाव वगैरे काय फायनल केले का?
नाही, नगराध्यक्षासाठी तर आम्ही काही नाव फायनल केलं नाही. आता ते मित्रपक्षाबरोबर चर्चा करतात आणि त्याच्यामध्ये नगराध्यक्ष कोण्या पक्षाला सोडायचा इथं, त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.